शेजारी देशांसोबत भारतानं नेहमीच चांगले संबंध ठेवण्याचा आणि स्थैर्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र भारताला डिवचणाऱ्यांना त्याची किंमत मोजावी लागेल, असा स्पष्ट इशारा परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी पाकिस्तानला दिलाय. भारतानं शेजारच्या देशांसोबतच्या संबंधांमध्ये स्थैर्य निर्माण करण्यासाठी सामूहिक हित निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे, असं त्यांनी सांगितलं. डीडी इंडियावर आयोजित केलेल्या संवादात्मक सत्रादरम्यान ते बोलत होते. भारताच्या प्रत्येक शेजाऱ्यानं हे लक्षात घेतलं पाहिजे की भारतासोबत सहकार्य केलं तर त्यांना त्याचे लाभ मिळतील आणि भारतासोबत सहकार्य केलं नाही तर मात्र त्यांना त्यांची किंमत चुकवावी लागेल, असं जयशंकर म्हणाले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 2 दिवसांच्या छत्तीसगड दौऱ्यावर आहेत. अमित शहा यांनी नवा रायपूर अटल नगर इथे राष्ट्रीय न्यायवैद्यक विज्ञान विद्यापीठ आणि राज्याच्या अत्याधुनिक न्यायवैद्यक प्रयोगशाळेची पायाभरणी केली. या प्रकल्पांमुळे फौजदारी न्याय प्रणालीला बळकटी मिळणार आहे, असा विश्वास शहा यांनी यावेळी आयोजित कार्यक्रमात व्यक्त केला. दोन्ही राष्ट्रीय संस्थांसाठी सर्व सुविधांनी सुसज्ज आधुनिक इमारती बांधल्या जातील. तसंच दोन्ही संस्थांच्या इमारती बांधण्यासाठी प्रत्येकी 130 कोटी रुपये मंजूर केल्याचं शहा यांनी स्पष्ट केलं. NFSL ही देशातली सर्वात अत्याधुनिक न्यायवैद्यक प्रयोगशाळा आहे, तर NFSU ही न्यायवैद्यक विज्ञान अभ्यासासाठी देशातली सर्वोच्च संस्था आहे. या नवीन इमारतींमुळे छत्तीसगडला वैज्ञानिक तपासाच्या क्षेत्रात मोठी सुविधा मिळणार आहे, असंही शहा यांनी सांगितलं. छत्तीसगड सरकार करत असलेल्या नक्षलविरोधी कारवाईचं शहा यांनी कौतुक केलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या.